सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातमीला आवश्यक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तब्बल 9 वर्षांनंतर खरेदी विक्री संघाची निवडणूक, वरवट बकाल येथे मतदानास उत्स्फूर्त प्रतिसाद. संग्रामपूर येथील खरेदी विक्री सहकारी संस्थेच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीस तब्बल 9 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर आज मतदान झाले. तालुक्यातील मध्यवर्ती केंद्र असलेल्या वरवट बकाल येथे मे 31 रोजी सकाळपासूनच मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसून आला. या निवडणुकीत एकूण 15 संचालक पदांसाठी 33 उमेदवार रिंगणात असून शेतकरी सहकार विकास आघाडी हेलिकॉप्टर चिन्ह आणि शेतकरी परिवर्तन पॅनल छत्री चिन्ह यांच्यात थेट लढत झाली. 3 अपक्ष उमेदवार निवडणुकीचे समीकरण बदलू शकतात असे जाणकारांचे मत आहे. दुपारी 1.30 वाजेपर्यंत 1823 पैकी 485 मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला होता. दरम्यान सायंकाळी 5 वाजेपर्यंत एकूण 972 मतदारांनी मतदान करून 53.31% मतदानाची नोंद झाली. मतदानाचे तपशील. बूथ क्रमांक 6 ते 671 पैकी 374 मतदारांनी मतदान, 55.74%. बूथ क्रमांक 7 ते 547 पैकी 264 मतदारांनी मतदान, 48.26%. बूथ क्रमांक 8 ते 605 पैकी 334 मतदारांनी मतदान, 55.21%. चिन्हवाटपानंतर प्रचाराला मिळालेला जोर, सोशल मीडियावरील सक्रिय मोहीम आणि विविध गुप्त बैठकीतील डावपेचांमुळे निवडणुकीचे वातावरण रंगतदार बनले होते. या निवडणुकीस दोन्ही प्रमुख पॅनल्ससाठी प्रतिष्ठेचे स्वरूप प्राप्त झाले असून स्थानिक नेत्यांच्या सक्रिय उपस्थितीमुळे राजकीय घमासान अधिकच तीव्र झाले. मतदान केंद्रावर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी तामगाव पोलीस स्टेशनमार्फत कडक बंदोबस्त ठेवण्यात आला होता. सुरक्षा व्यवस्थेसाठी अनिल सुशील जमदार, उमेश बोरसे जमदार, सुदाम राठोड, दाते मेजर, श्याम चव्हाण यांच्यासह इतर पोलीस कर्मचारी चोख बंदोबस्ताकरिता उपस्थित होते. संध्याकाळपर्यंतचे मतदान संपल्यानंतर आता संपूर्ण तालुक्याचे लक्ष संभाव्य निकालाकडे लागले आहे. कोणत्या पॅनलच्या पारड्यात विजयाची बाजू झुकते हे लवकरच स्पष्ट होणार आहे.
आज वरवट बकाल येथे खरेदी विक्री महासंघाचे मतदान चालू असून 3 केंद्र आहेत. काय एकंदरीत 3-4 गावाचं वोटिंग इथं चालू आहे, परंतु वोटिंग हे शांततेच्या आणि चांगल्या पद्धतीनं चालू आहे. काय आणि सर्व प्रशासन तसेच पोलीस कर्मचारी यांच्या सहकार्यानं तसेच मतदार काय हे शांततेनं मतदान करून आपापल्या मार्गाने निघून जात आहे. त्याबद्दल सर्वांचे आभार.